नमस्कार सगळ्यांना, तुमचं स्वागत आहे JOYFUL JANVI या माझ्या चॅनलवरती. आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये अनेक मित्रमैत्रिणी असतात, हो की नाही? पण तुम्हाला माहिती आहे का की तुमच्यासाठी योग्य मित्र कोण असतो ते? जो तुमच्याशी कुठलीही स्वार्थी भावना न ठेवता मैत्री करतो, कायम तुम्हाला चांगल्या गोष्टी करण्यासाठी प्रेरित करतो, प्रोत्साहन देतो. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट अचीव करता, सक्सेसफुल होता, तेव्हा तुमच्या इतकाच आनंद त्यालाही होतो. ज्याला तुमचे सिक्रेट सगळे माहिती असतात, पण तो कुठल्याही परिस्थितीमध्ये इतरांशी ते शेअर करत नाही किंवा तुमच्या विरोधात ते यूज करत नाही. खूप विश्वासाने ते सिक्रेट्स तो फक्त आपल्याजवळच जपून ठेवतो. भलेही तुमचं बोलणं, तुमचं भेटणं किंवा तुम्ही एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये रोज नसाल, पण जेव्हा त्याची गरज तुम्हाला असते ना, तेव्हा तो कुठल्याही परिस्थितीमध्ये कायम तुमच्यासोबत असतो. आणि जेव्हा तुम्ही अडचणीमध्ये असता, प्रॉब्लेममध्ये असता, तेव्हा तो त्या अडचणींमधून तुम्हाला बाहेर काढतो देखील आणि तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन देखील तोच देतो. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट अचीव करता किंवा एखादी गोष्ट काही करताना आणि त्याला जर ती नाही पटली तर तो तुम्हाला खरंच आहे ते सांगतो. असं नाही की तुम्हाला वाईट वाटेल म्हणून तुमच्याशी तो खोटं बोलेल. हां, पण ही गोष्ट तो चार चौघांमध्ये नाही तर एकट्यामध्ये सांगेल. ज्याला तुमच्या आवाजावरून कळतं की तुम्ही टेन्शनमध्ये आहात आणि त्याचं एकच वाक्य तुमच्यासाठी खूप पुरेसं असतं, ते म्हणजे अरे टेन्शन कशाला घेतो, मी आहे ना. स्टेटस किंवा रुतबा बघून तर कोणीही मैत्री करतं, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये कशाचाही स्वार्थी भाव न ठेवता जो आपल्याशी मैत्री करतो ना, तोच खरा मित्र. मैत्री असावी तर सुदामा आणि श्रीकृष्णासारखी. एकाने गरिबीतही आपला स्वाभिमान सोडला नाही आणि दुसऱ्याने श्रीमंत किंवा धनवान असूनही आपला अभिमान सोडला नाही. तर तुम्हाला आजचा हा टॉपिक कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करायला विसरू नका. धन्यवाद.